अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक चार हजार तीनशे चौतीस.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, हा प्रश्न कापसाचा जो आहे, खरेदीवर हा आधारभूत जो सी सी I केंद्र चालू आहेत आपले, मंत्री महोदय, यामध्ये जो पहिला प्रश्न आहे की खरेदी केंद्र बंद झालेत का, तर आपण कबूल केले की अंशतः खरं आहे, पण दुसऱ्याच उत्तरात तुम्ही म्हणताय की पुन्हा सुरळीत सुरू झालेत. या तांत्रिक अडचणी यामध्ये आलेल्या आहेत, कदाचित स्टोरेजचे प्रॉब्लेम असतील किंवा बारदाना अभावी त्या गाठी ज्या आपण हे करतो त्या स्टोरेज कापसाच्या याच्यासाठी स्टोरेजचे प्रॉब्लेम झाले असतील. सोयाबीनमध्ये सुद्धा सेम प्रॉब्लेम्स आलेत, बारदान्याअभावी किंवा स्टोरेज अभावी केंद्रांना आजही सोयाबीनच्या स्टोरेजमुळे ते प्रॉब्लेम्स आहेत. तुरीत सुद्धा तुरीची खरेदी आता सुरू करतोय आपण, त्यातही ते प्रॉब्लेम येऊ शकतात. माझा स्पेसिफिक प्रश्न आपल्याला हेच आहेत की जे केंद्र सुरू झाले होते कापसाचे सी सी आयचे, ते सुरळीत चालू आहेत का? दुसरा महत्त्वाचा प्रश्न हा आहे, म्हणजे पॉइंटली तुम्हाला विचारतो की जर एखाद्या वेळेस कास्तकारांनी कापूस बाजारात किंवा सोयाबीन बाजारात विकली तर भावांतर योजना आपण लागू करणार का?